नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा 20वा भाग बघणार आहोत. राया खूप दिवसांनी घरी आलाय म्हणून आईने त्याच्यासाठी खूप पदार्थ बनवले होते. आईने त्याला खाली बोलवून घेतलं तेव्हा टेबलवरचे पदार्थ बघून रायाला भुकेची जाणीव झाली. किती माया प्रेम होतं सगळ्यांच्या डोळ्यात माझ्यासाठी. तेच प्रेम मला तुझ्या डोळ्यात बघायचं आहे मंजिरी. पुन्हा एकदा साद घातली रायाच्या मनाने मंजिरीला. तिच्याशिवाय त्याला काहीच गोड वाटत नव्हतं. आठवडापूर्वीचा राया आणि आत्ताचा राया यामध्ये खूपच फरक पडला होता. आता तर फक्त रायाला प्रेमाची जाणीव झाली आहे. जेव्हा मंजिरीला सुद्धा याच प्रेमाची जाणीव होईल आणि दोघांच्या मधलं प्रेम बरसणार तेव्हा ते क्षण किती भारी असतील ना. सगळ्यांचं प्रेम पाहून भारावलेला तो मंजिरीला साद घालत होता. त्याला असं शांत राहिलेलं पाहून आई विचारते, काय झालं रे, असाच उभा राहणार आहेस का? जेवायचं नाही काय? भूक नाही लागली का तुला? मज्जा आहे जिजू तुमची. आज बघा ना, तुमच्यासाठी आईने काय काय स्पेशल बनवले आहे. राणी रायाची फिरकी घेत जेवायला बसत बोलली, हो ना, जेवण बघून अजूनच भूक वाढली माझी, असं म्हणत रायाही बसला. किती वेळ असं तोंड पाडून बसायचं म्हणत रायाही सगळ्यांच्या चाललेल्या मस्तीमध्ये सामील झाला. सगळ्यांची जेवणं झाल्यानंतर सगळेजण गप्पा मारत बसले. आठवडाभर केलेल्या कामाची रायाने उजळणी सगळ्यांना सांगितली. आई बाबाही रायाच्या सगळ्या गोष्टी ऐकून खूप खुश झाले होते. दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यामुळे सगळेजण रात्री उशिरापर्यंत गप्पा मारत बसले होते. बऱ्याच उशिरानंतर सगळेजण झोपायला निघून गेले. रूममध्ये आल्यानंतर रायाला एकटेपणा जाणवू लागला. मंजिरी असताना दोघांच्या मध्ये झालेली भांडणं, एकमेकांना ते चिडवणं रायाला आठवत होतं. मी इतका वाईट आहे का रे पिसा, की मी घरी आलोय हे समजूनही तिला घरी यावंसं वाटलं नाही. राया स्वतःलाच प्रश्न विचारत होता आणि स्वतःच त्या प्रश्नांची उत्तरे शोधत होता.
माहीत आहे मला की आमचं कधीच पटलं नाही. आमच्यात खूप गैरसमज झाले असतील किंवा झाले आहेतच, पण म्हणून एवढं कोणी तुटक वागतं का रे मोरपिसा? का कुणास ठाऊक, पण तिची मला खूप आठवण येते. मान्य आहे की माझं काही चुकलं असेल तर अशी शिक्षा देऊ नको रे. मला फक्त मंजिरीची एक प्रेमाची नजर हवी आहे. आतुरतेने मंजिरीची वाट बघत असलेले रायाचे डोळे शेवटी आता पाणावले. मंजिरीला आता फोन लावावा आणि सगळं मनातलं खरं बोलून टाकावं असं रायाला वाटत होतं. पण तिचं काहीतरी महत्त्वाच्या मीटिंगचं काम चालू असेल म्हणून त्याने शेवटी फोन केलाच नाही. मंजिरीच्या विचारातच राया झोपून गेला. मंजिरीसुद्धा रायाला खूप मिस करत होती. मीटिंग झाल्यानंतर मंजिरी हॉटेलवर आली. बराच उशीर झाला होता. 2-3 वेळा तिने फोन हातात घेतला रायाला फोन लावण्यासाठी, पण खूप उशीर झाला आहे म्हणून शेवटी तिने सुद्धा फोन केलाच नाही. मीटिंग तर झाली होती, पण समोरून उत्तर येणं बाकी होतं. दुपारपर्यंत उत्तर येईल असं तिला वाटत होतं. उद्या संध्याकाळपर्यंत तरी घरी पोहोचू असा विचार करत मंजिरी झोपली होती खरी, पण तिला काही केल्या झोपच येत नव्हती. डोळे बंद करून रायाचा विचार करत बेडवर पडली होती ती. बंद डोळ्यांनी राया भेटल्यापासूनच्या सगळ्या आठवणी आठवत होती. या सगळ्या आठवणींमध्ये एक सुद्धा आठवण प्रेमाची नव्हती. त्या दोघांची झालेली भेट, त्यानंतर झालेला गैरसमज, मग लग्न, या सगळ्या गोष्टी तिला आठवत होत्या. मंजिरीला रात्री उशिरा 2 वाजता समोरून रिप्लाय आला. मोबाईल वाजला तसं मंजिरीने मोबाईल ओपन करून पाहिलं. मोबाईलवरचा रिप्लाय बघून तिला खूप आनंदही झाला होता आणि तेवढेच दुःखही. एवढ्या रात्री उशिरा रिप्लाय आल्यामुळे. मिळेल त्या फ्लाईटने मंजिरी घरी जायचं ठरवते. मंजिरीने ऑनलाईन फ्लाईटचं तिकीट बुक केलं. असं अचानक जाऊन रायाला सरप्राईज द्यायचं ठरवते. मंजिरीची फ्लाईट सकाळी 4 वाजता हैदराबादवरून निघाली होती. आता आपण लवकर घरी पोहोचू असं मंजिरीला वाटत होतं खरं, पण ते शक्य होणार होतं की नाही हे वेळच ठरवणार होती. फ्लाईटमध्ये बसल्यावर मंजिरीला कधी एकदा जाऊन रायाला भेटते असं झालं होतं. कशी मुलगी आहे ही, नवरा आठवड्यानंतर घरी आला तरी अजून हिचा पत्ताच नाही, असंच काहीतरी मला म्हणत असेल तो.
काहीही म्हणू दे, पण मला त्यांची खूप आठवण येते. केव्हा एकदा त्यांना भेटते असं झाले. मंजिरीच्या मनातले विचार काही थांबतच नव्हते. रायाच्या भेटीची आस तिला लागून राहिली होती. दिल मजबूर हो रहा है तुमसे बात करने को, बस जिद है की बात की शुरुआत तुम करो. राया आणि मंजिरीची मनही पावसाच्या सरींनी सारी सृष्टी भिजते तशी भिजणार होती आणि प्रीत ही बहरून येणार होती. सकाळचे 7 वाजले होते. रविवार होता, त्यामुळे रायाची सकाळ निवांत झाली. आळस देत राया बाल्कनीत जाऊन उभा राहिला. राया आतुरतेने मंजिरीची वाट बघत होता. रायाने मनाशी पक्क ठरवलं होतं, मंजिरी आल्यानंतर तिच्यासमोर आपलं प्रेम व्यक्त करायचं. मंजिरीशी राया काय बोलायचं याचा विचार करतच होता. तोच त्याची नजर गेटकडे गेली. गेटमधून आत येणाऱ्या मंजिरीला बघून रायाचे डोळे मोठे झाले. खरंच ही मंजिरी आहे की मी स्वप्न बघतोय? म्हणून रायाने 2-3 वेळा डोळे चोळले. शेवटी त्याने स्वतःला चिमटा काढला. तेव्हा त्याचा विश्वास बसला की ती मंजिरीच आहे. मंजिरीला समोर बघून रायाला खूप आनंद झाला. त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. दोघांचीही नजरेला नजर झाली. मंजिरी गेटजवळ उभी होती. दोघे पण एकमेकांना बघण्यात गुंतून गेले होते. जांभळ्या रंगाच्या ड्रेसमध्ये ते कोवळं निर्मळ निरागस सौंदर्य मंजिरीचं खुलून दिसत होतं. अगं मंजिरी, तू केव्हा आलीस? आईचं बोलणं कानावर पडताच मंजिरी आणि राया दोघेसुद्धा भानावर आले. मंजिरीला आलेलं बघून आईला खूप आनंद झाला. आई आणि राणी धावतच मंजिरीकडे गेटकडे गेल्या. राणीने मंजिरीच्या हातातल्या बॅग घेतल्या आणि सगळेजण आतमध्ये आले. मंजिरीला आलेलं बघून रायासुद्धा आहे त्या अवस्थेत जिन्यावरून खाली हॉलमध्ये आला. आज दोघांची भेट काहीतरी वेगळीच होती. आत्तापर्यंत बऱ्याच वेळा ते भेटले होते, पण त्यापेक्षा आजची भेट ही वेगळीच होती. दोघांच्या सुद्धा नजरेत एकमेकांविषयी प्रेम दिसत होतं. काहीतरी वेगळ्याच भावना होत्या या. उसने नजरे क्या मिली, रोशन फिजाएं हो गई. आज जाना प्यार की जादूगरी क्या है.
बाबा मंजिरीला विचारतात की कसा झाला बाळा प्रवास, तू बरी आहेस ना? तेवढ्यात आई बोलते की खूप दमली असशील, रूममध्ये जाऊन फ्रेश हो, मग त्यानंतर खाली ये. अरे राया, असं बघत का बसलास तिच्याकडे? त्या बॅग घे आणि जा रूममध्ये, आईने आदेश सोडला. तेवढ्यात राणीने रायाला चिडवायला सुरुवात केली. रायाने राणीकडे डोळे मोठे करून बघितले खरे, पण गालातल्या गालात हसत तो सुद्धा रूममध्ये निघून गेला. दोघांनी सुद्धा एकमेकांबद्दल असणारं प्रेम व्यक्त करायचं ठरवलं होतं खरं, पण जेव्हा एकमेकांच्या समोर रूममध्ये आले तेव्हा त्यांना काय बोलावे हेच कळेना. रूममध्ये गेल्यानंतर मंजिरी आपल्या बॅगमधलं साहित्य काढून कपाटामध्ये ठेवू लागले. साहित्य ठेवताना तिच्या डोक्यात एकच विचार सुरू होता की रायाला मनातली गोष्ट सांगायची कशी. दोघे पण एकमेकांसाठी सरप्राईज प्लॅन करतात. मंजिरी आंघोळीला निघून जाते. राया बाहेर बेडवर बसून मंजिरीला कसं सरप्राईज द्यायचं याचं प्लॅनिंग करत बसला होता. थोड्या वेळानंतर मंजिरी आंघोळ करून रायाला आवडेल असा ड्रेस घालून बाहेर आले. राया अजूनही आंघोळ करायचा बाकी होता. मंजिरीची ओढणी बेडवर टाकलेली होती आणि राया ओढणीलाच टेकून बसला होता. मंजिरी इकडे तिकडे ओढणी शोधू लागली. शेवटी तिला रायाच्या पाठीमागे तिची ओढणी दिसली. मंजिरीची चाललेली ती शोधाशोध बघून राया गालातल्या गालात हसत होता. मंजिरीला रायाच्या पाठीमागची ओढणी कशी घेऊ हेच समजत नव्हतं. शेवटी हळू आवाजात मंजिरी रायाला बोलते की, अहो राया, प्लीज माझी ओढणी तुमच्या पाठीमागे आहे, देता का? तेव्हा रायाच्या लक्षात येते की केव्हापासून मंजिरी ओढणी शोधत होती. राया मंजिरीला ओढणी देत बोलतो की, बाय the way, आज खूप सुंदर दिसतेस. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी रायाकडे बघतच राहते. त्याच्या डोळ्यात आज मंजिरीला प्रेम दिसत होतं. तेवढ्यात आई दोघांना सुद्धा नाश्ता करायला बोलवते. आईचा आवाज ऐकून मंजिरी भानावर आली. तिने आपली नजर चोरत रायाला सांगितलं की तुम्ही आंघोळ करून घ्या, आपण खाली जाऊयात म्हणून मंजिरी आरशासमोर उभारून तयार होऊ लागली. थोड्या वेळानंतर राया आंघोळ करून बाहेर येतो. मंजिरी आपल्या हातात बांगड्या घालायचा प्रयत्न करत होती, पण तिच्या हातात काही केल्या बांगड्या जातच नव्हत्या.
राया तिचे चाललेले प्रयत्न बघून हसायला लागला. काय करतेस म्हणत राया हातात घड्याळ घालत होता. काही नाही हो, या बांगड्या हातात काही केल्या जातच नाहीत म्हणत मंजिरी बांगड्या घेऊन बेडवर जाऊन बसली. दे इकडे, मी ट्राय करतो म्हणत रायाने ड्रॉवरमध्ये असलेलं व्हॅसलीन घेतलं आणि तिच्या नाजूक हाताला व्हॅसलीन लावलं आणि एक एक करत प्रेमाने तिच्या हातात बांगड्या चढवल्या. मंजिरी रायाकडे बघत स्वतःच्याच कपाळावर हात मारून घेतला. हे मला कसं अगोदर सुचलं नाही. मंजिरीचं बोलणं ऐकून राया तिची फिरकी घेत बोलला, यासाठी डोकं असावं लागतं. रायाचं बोलणं ऐकून मंजिरीला रायाचा राग पण येतो आणि तेवढंच हसूसुद्धा येतं. तेवढ्यात पुन्हा एकदा आईचा आवाज आला. हो आलोच म्हणत दोघेसुद्धा हॉलमध्ये आले. दोघांनाही असं एकत्र आलेलं बघून आईला तर खूप आनंद झाला. आईने राणीला किचनमधून मीठ मोहरी घेऊन यायला सांगितले. अगदी लक्ष्मीनारायणाचा जोडा दिसतोय, कुणाची सुद्धा नजर नको लागायला म्हणत आईने दोघांची सुद्धा मीठ मोहरीने दृष्ट काढून टाकले. सगळेजण मिळून नाश्ता करतात. त्यानंतर मंजिरी आईला किचनमध्ये मदत करून घरातली सगळी कामे झाल्यानंतर मंजिरी राणीला सोबत घेऊन शॉपिंगसाठी गेली. राणी आणि रायाचं खूप छान पटायचं, त्यामुळे रायाला काय आवडतं काय नाही हे राणीला खूप चांगलंच माहिती होतं. मंजिरीने राणीकडून सगळी माहिती काढून घेतली. तुम्हाला काय वाटलं, राया गप्प बसणार होता थोडीच. लहानपणापासूनच हॉस्टेलवर राहिल्यामुळे रायाला उत्तम स्वयंपाक येत होता. रायाने मंजिरीच्या आईला फोन करून मंजिरीला कोणते कोणते पदार्थ आवडतात हे विचारून घेतले. आई बाबासुद्धा घरी नव्हते. आई बाबा त्यांच्या मित्राच्या एका पार्टीमध्ये गेलेले होते. राया लगेचच तयारीला लागला. किचनमध्ये जाऊन पटापट मंजिरीला आवडतात तेवढे सगळे पदार्थ रायाने बनवून घेतले. बघता बघता रात्र झाली. मंजिरी आणि राणी शॉपिंग करून घरी आल्या. राणी मंजिरीला दारातच ड्रॉप करून आपल्या घरी निघून गेले. मंजिरी घरामध्ये आली तेव्हा सगळीकडचे लाईट्स हे ऑफ होते. संपूर्ण घरामध्ये काळोख होता. मंजिरीला काहीच कळत नाही की घरात कोणीच कसं नाही आणि एवढा काळोख कसा काय आहे. मंजिरी पर्समधला मोबाईल काढून टॉर्च लावत होती.
तेवढ्यातच रायाने संपूर्ण घरातले लाईट चालू केले. लाईट लागताच समोरचं दृश्य पाहून मंजिरी तर खूप आश्चर्यचकित झाली. रायाने सगळं घर गुलाबाच्या फुलांनी आणि मोरपिसाने सजवलेलं होतं. डायनिंग टेबलवर तिला आवडतात ते सगळे पदार्थ बनवून ठेवले होते. रायाने मंजिरीचा हळूच हात धरला आणि तिला आतमध्ये घेऊन आला. मंजिरीला काय चाललंय काहीच कळत नव्हतं. रायामध्ये झालेला बदल बघून मंजिरीला खूप छान वाटत होतं. रायाने मंजिरीसाठी आणलेला ड्रेस आणि मोरपिसाची डिझाईन असलेली अंगठी घेऊन मंजिरीच्या पुढ्यात गुडघ्यावर बसला आणि तिला बोलला की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. जेव्हा आपले लग्न झालं तेव्हा मला माहीत नव्हतं की तुझ्यावर माझं प्रेम आहे की नाही, पण मला आता मात्र तुझ्यावर असलेल्या प्रेमाची जाणीव झाली आहे. स्वतःच्या जीवापेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम करू लागलो आहे मी. रायाचं बोलणं ऐकून मंजिरी तर खूपच भारावून गेली. मंजिरी स्वतःला कंट्रोलच नाही करू शकली. मंजिरीने रायाच्या हातातली ती अंगठी घेतली आणि त्याला सांगितलं की मी सुद्धा तुझ्यावर तेवढंच प्रेम करते, मला सुद्धा तुझ्यावर असलेल्या प्रेमाची जाणीव झाली आहे. मंजिरीने त्याच्यासाठी आणलेला ड्रेस आणि कॉलेजमध्ये असताना दोघांची धडक झाल्यानंतर त्याचे जे मोरपीस तिला सापडलं होतं ते मोरपीस त्याला देत बोलली की हे मोरपीस जेव्हा आपली कॉलेजमध्ये पहिली भेट झाली होती तेव्हा ते मला मिळालं होतं, तेव्हापासूनच मी तुझी आत्तापर्यंत वाट बघत होते. दोघांचे सुद्धा प्रेम ओसंडून वाहत होतं. दोघांनी सुद्धा एकमेकांना आणलेले गिफ्ट दिले. राया आणि मंजिरी दोघे सुद्धा एकमेकांसाठी घेतलेली ड्रेस चेंज करून आले. मंजिरी तर रायाने घेतलेल्या ड्रेसमध्ये एखाद्या परीसारखी दिसत होती. राया सुद्धा काही कमी दिसत नव्हता बरं, एखाद्या हिरोला मागे पाडेल असा दिसत होता राया. दोघे पण मिळून मस्त जेवण करतात. मंजिरीला रायाने बनवलेले सगळे पदार्थ खूप आवडतात. जेवण झाल्यानंतर रायाने म्युझिक सिस्टीम ऑन केली. रायाने मंजिरीला जवळ घेतलं. खडूस दिसणारा राया खूपच रोमॅन्टिक होता. दोघांनी मिळून आवडत्या गाण्यावर डान्स केला आणि अशा प्रकारे दोघांनी पण एकमेकावर असणारं प्रेम हे व्यक्त केलं. हे सुंदर आणि मनमोहक क्षण कॅमेऱ्यामध्ये टिपतात. हळूहळू दोघांच्या मधलं प्रेम फुलायला लागलं.
पुढे अजून बऱ्याचशाच रोमॅन्टिक गोष्टी पावसाच्या पडणाऱ्या सरींप्रमाणे दोघांमध्ये बरसणार आहेत, हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. तुम्ही देत असलेल्या प्रतिसादासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच छान छान कमेंट करत राहा. तुमचे कमेंट्स आणि प्रतिसाद म्हणजे माझ्या पेनातली शाई आहे. तुमचा भेटणारा प्रतिसाद आणि कमेंट्स याच्यामुळे नवीन एपिसोड लिहिण्यासाठी खूप प्रोत्साहन मिळतं. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.